डिसेंबरपर्यंत सावरकर जलतरण तलाव सुरू होणार, जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांची माहिती. महानगरपालिका सावरकर प्रेमी भाजपकडून सावरकर जयंती साजरी. दिव्यांग वार्ता न्यूजची घेतली दखल. ठाकरे गटाचे शहर प्रमुख बाला परदेशी, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी केली होती मागणी. भाजप महानगरपालिका सावरकर प्रेमीकडून सावरकर जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी डिसेंबरपर्यंत वीर दामोदर सावरकर जलतरण तलाव सुरू होणार असून यामध्ये येत्या 8 दिवसात वीर दामोदर सावरकर जलतरण तलाव काम सुरू होणार असल्याची माहिती जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे. सावरकर जलतरण तलाव सुरू करा या मागणीसाठी दिव्यांग वार्ता न्यूजने बातमी प्रकाशित केली होती. या बातमीची दखल घेत ठाकरे गटाचे शहरप्रमुख बाला परदेशी, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी जालना महानगरपालिकेकडे मागणी केली होती. त्या मागणीची दखल घेत इथे 8 दिवसात सावरकर जलतरण तलावचे काम सुरू होणार असल्याची माहिती जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे. यावेळी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष भास्करराव दानवे बोलताना म्हणाले, वीर दामोदर विनायक सावरकर जलतरण तलाव येथे 8 दिवसात काम सुरू होणार असून युद्धपातळीवर काम झाल्यास 1.5 ते 2 महिन्यांमध्ये जालनेकरांना आनंद घेता येईल, असे प्रतिपादन भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांनी केलंय. यावेळी भाजपचे शहर अध्यक्ष राजेश राऊत यांनी बोलताना सांगितलंय, वीर दामोदर विनायक सावरकर जलतरण दलाचे काम सावरकर जयंतीनिमित्त आज सुरुवात व्हायला पाहिजे होती. तांत्रिक अडचणीमुळे इथे 8 दिवसात काम सुरू होणार असून जानेवारी डिसेंबरपर्यंत जालनेकरांना आनंद घेता येईल, असे प्रतिपादन भाजपचे शहर अध्यक्ष राजेश राऊत यांनी केलंय. यावेळी सतीश अकोलकर, भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे यांसह सावरकर प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आबा, जानेवारी डिसेंबर महिन्यापर्यंत सावरकर जलतरण चालू होऊ लागलं, काय सांगणार?
सर्वप्रथम आज वीर सावरकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आलेल्या सर्व बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आता सांगितल्याप्रमाणे वीर सावरकरांच्या नावानं जालना शहरामध्ये अतिशय सुसज्ज असा जलतरण तलाव त्या ठिकाणी होत आहे आणि त्या जलतरण तलावाचं काम येणाऱ्या 8 दिवसामध्ये सुरू होईल. कदाचित 1 जानेवारीपासून पुढं सर्वसामान्य जनतेला तो जलतरण तलाव त्या ठिकाणी वापरण्यासाठी खुला होणार आहे. पण मला असं वाटतं, काम जरी युद्ध पातळीवर झालं तर कदाचित 1.5 ते 2 महिन्यामध्ये त्याचं काम पूर्ण होऊन तो जालनेकरांना वापरण्यासाठी योग्य त्या ठिकाणी होईल. आणि त्या तलावाला स्वातंत्र्यवीर सावरकर असं नाव त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि म्हणून जालनेकरांची इच्छा आहे की जलतरण तलाव जालना शहरामध्ये असला पाहिजे, कारण आपण पुणे, नागपूर, ठाणे, मुंबई या ठिकाणी जातो आणि अतिशय चांगले असे त्या ठिकाणी जलतरण तलाव असतात. जालना शहरातील तरुण असतील आणि अनेक लोक त्या ठिकाणी त्या जलतरण तलावाचा उपयोग घेतील आणि वीर सावरकरांच्या स्मृती नेहमी सर्वांच्या त्या ठिकाणी स्मरणात राहाव्या म्हणून त्या तलावाला त्या ठिकाणी वीर सावरकरांचं नाव देण्यात आलेलं आहे.
सर, सावरकर जलतरण कधी पण चालू होणार सर?
सावरकर जलतरण तलाव गेल्या 5 वर्षापासून बंद आहे आणि तिथं दुरुस्तीचं काम असल्यामुळे तो बंद होता. आता आपल्या सल्ला त्यासाठी निधी उपलब्ध झाला आहे. आपण टेंडर करून साधारणपणे 6 महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर अखेरपर्यंत जलतरण तलाव आपल्याला सुरू करता येईल.
सावरकर जलतरण संदर्भात काय सांग?
आज स्वतंत्रवीर सावरकर यांची जयंतीचा कार्यक्रम आहे. मी सर्वप्रथम हिंदू हृदय सम्राट वीर सावरकर यांना भावपूर्ण विनम्र असं अभिवादन करतो आणि आत्ताच महानगरपालिकेचे आयुक्त श्री खांडेकर साहेब या ठिकाणी येऊन गेले. आम्ही सर्व या ठिकाणी जयंती आणि सर्व समाज बांधवाच्या वतीनं मी स्वतः माझ्या कौन्सिलमध्ये या विषयावर बऱ्याचदा या ठिकाणी बोललो आणि जवळजवळ मला असं वाटतं की गेले 4-5 वर्षापासनं सगळ्यांची अशी इच्छा आहे की जो वीर सावरकरांचा चौक आहे तर या चौकाचं सुशोभीकरण या ठिकाणी व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या शहरामध्ये एकच जलतरण तलाव आहे आणि ते वीर सावरकरांच्या नावाने असल्याकारणाने आमच्या सगळ्यांची अशी आज इच्छा होती की आज खरं जर पाहिलं तर त्याचं या ठिकाणी सुरुवात व्हायला पाहिजे होती आणि त्या संदर्भात आम्ही आयुक्त यांना बोललोसुद्धा, परंतु त्यांनी सांगितलं की काही तांत्रिक अडचण या ठिकाणी असल्याकारणाने येत्या डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये 100% हा जलतरण तलाव सुरू होणार आहे.